Welcome to my YouTube channel. तर आजची रेसिपी आहे शिमला मिरचीची सुकी भाजी. त्या भाजीसाठी जास्त वेळही लागत नाही आणि जास्त कोणत्या प्रकारचे मसालेही लागत नाही. तर चला करूया आजची रेसिपीची सुरुवात. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यात मी आता तेल टाकून घेतलेलं आहे. तर मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक कट केलेली शिमला मिरची आहे, थोडीशी धना पावडर, कारण दुसरे काही मसाले ॲड केलेले नाहीत. टेस्ट लागण्यासाठी मी धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा. कूट जास्त बारीक नाही करायचा, थोडासा टाकून घ्यायचं. एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे.
व्यवस्थित.
भाजी तयार झालेली आहे शिमला मिरचीची. अगदी कमी वेळेत होणारी अशी ही भाजी आहे. तुम्ही ही भाजी मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.